नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रीकांत शिंदे आणि आपल्या सर्वांचं महा हेल्पलाईन या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरकुलाचे एकूण किती हप्ते मिळतात याविषयी सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, घरकुल योजनेसाठी एकूण सहा हप्ते येतात. यामध्ये चार हप्ते हे थेट लाभाचे असतात आणि दोन हप्ते हे नरेगा आणि शौचालयाचे असतात. आणि थेट लाभामध्ये एक लाख वीस हजार रुपये मिळतात आणि बाकीचे चाळीस हजार रुपये हे नरेगा आणि शौचालयासाठी दिले जातात. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आता आपण पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, घरकुलासाठी पहिला हप्ता हा पंधरा हजार रुपयाचा असतो. ज्यावेळी तुमचं घरकुल मंजूर होतं तेव्हा पहिला हप्ता हा पंधरा हजार रुपयाचा दिला जातो आणि त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या हप्त्यामध्ये सत्तर हजार रुपये दिले जातात. परंतु दुसरा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी कराव्या लागतात. त्यामध्ये तुमचं व्हेरिफिकेशन केलं जातं, तुम्हाला तुमची फाईल बनवावी लागते, जिओ टॅगिंग करावं लागतं आणि त्यानंतरच तुम्हाला सत्तर हजार रुपयांचा दुसरा हप्ता हा दिला जातो. दुसरा हप्ता मिळाला की त्यानंतर तुम्हाला तुमचं बांधकाम हे सुरू करायचं आहे. त्यानंतर घराचं बांधकाम हे अर्ध्यावर आलं की नंतर तुम्हाला तिसरा हप्ता दिला जातो. तिसऱ्या हप्त्यामध्ये तीस हजार रुपये दिले जातात. म्हणजेच बघा, घरकुलाच्या तिसऱ्या हप्त्यामध्ये तीस हजार रुपये हे लाभार्थ्यांना दिले जातात आणि त्यानंतर तुमचं बांधकाम हे पूर्णत्वास गेलं की नंतर तुम्हाला चौथा हप्ता पाच हजार रुपयाचा दिला जातो. म्हणजेच बघा, चौथ्या हप्त्यामध्ये पाच हजार रुपये हे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. हे जे चार हप्ते आहेत हे थेट लाभांतर्गत दिले जातात. पहिला हप्ता पंधरा हजार रुपये, नंतर सत्तर हजार रुपये, नंतर तीस हजार रुपये, नंतर पाच हजार रुपये असे एकूण एक लाख वीस हजार रुपये हे थेट लाभांतर्गत सरकारद्वारे लाभार्थ्यांना दिले जातात. एक लाख वीस हजार रुपये मिळाले की त्यानंतर तुम्हाला नरेगा आणि शौचालयाचे चाळीस हजार रुपये दिले जातात. यामध्ये पाचवा आणि सहावा हे दोन हप्ते दिले जातात. पाचवा हप्ता हा मनरेगाद्वारे दिला जातो आणि त्याची रक्कम ही अठ्ठावीस हजार रुपये असते. यासाठी तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे जॉब कार्ड आणि आधार कार्ड हे व्हेरिफिकेशनसाठी द्यावे लागते. म्हणजेच बघा, तुमचं घर बांधण्यासाठी हे कामगार काम करत होते असं त्या ठिकाणी दाखवावं लागतं आणि त्यानंतरच घरकुलाचा पाचवा हप्ता अठ्ठावीस हजार रुपये तुम्हाला मिळतो. आणि एकदा का मनरेगाचा पाचवा हप्ता अठ्ठावीस हजार रुपये तुम्हाला मिळाले आणि त्यानंतर सहावा हप्ता स्वच्छता अभियानांतर्गत शौचालय बांधण्यासाठी दिला जातो. या सहाव्या हप्त्यामध्ये बारा हजार रुपये हे शौचालय बांधण्यासाठी दिले जातात. म्हणजेच बघा, पाचवा आणि सहावा हप्ता अठ्ठावीस हजार आणि बारा हजार असे एकूण चाळीस हजार रुपये हे तुम्हाला एक लाख वीस हजारवर ॲड केले जातात आणि घरकुलाची एकूण रक्कम एक लाख साठ हजार रुपये तुम्हाला मिळते. तर बघा, अशा प्रकारे सहा हप्त्यामध्ये घरकुलाचे पैसे तुम्हाला मिळतात. एकूण रक्कम एक लाख साठ हजार रुपये दिली जाते. परंतु आता यामध्ये पन्नास हजार रुपये अजून वाढ केली जाणार असं सांगण्यात येत आहे. या संदर्भात फक्त आता घोषणा केलेली आहे, कोणत्याही स्वरूपाचा अधिकृत जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला नाहीये, त्यामुळे याची अंमलबजावणी सध्या तरी होणार नाहीये. सध्या तर तुम्हाला एक लाख साठ हजार रुपयाचे अनुदान हेच मिळणार आहे. वाढीव अनुदान पन्नास हजार रुपये आता तर तुम्हाला मिळणार नाहीये. ज्यावेळी अधिकृत जी आर प्रसिद्ध होईल तेव्हाच तुम्हाला एक लाख साठ हजार प्लस पन्नास हजार असे एकूण दोन लाख दहा हजार रुपये घरकुल अनुदान म्हणून दिले जाणार आहेत. आणि यासोबत घरकुल लाभार्थ्यांना शासनाद्वारे अगदी मोफत पाच ब्रास वाळू ही दिली जाते आणि आता नव्या घोषणेनुसार मोफत वीज ही देखील दिली जाणार आहे. या संदर्भात आताच काल परवा घोषणा केलेली आहे. त्यामुळे घरकुल लाभार्थ्यांना वीज कनेक्शनसाठी कोणत्याही स्वरूपाचे लाईट बिल भरायची गरज नाहीये. स्वतः शासनाद्वारे घरकुल लाभार्थ्यांना सोलार बसवण्यासाठी सबसिडी दिली जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, घरकुल लाभार्थ्यांसाठी खूप मोठी आनंदाची अशी बातमी आहे. दोन नव्या घोषणा यामध्ये करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये पन्नास हजार रुपयाचं वाढीव अनुदान आणि मोफत वीज या दोन घोषणा करण्यात आलेल्या आहेत. या दोन घोषणेची अंमलबजावणी ही जी आर प्रसिद्ध झाला की त्यानंतर केली जाणार आहे. ज्यावेळी जी आर प्रसिद्ध होईल त्या संदर्भात मी व्हिडिओ बनवेलच. त्यामुळे महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या महा हेल्पलाईन यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि यासोबतच व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.